ॐ महालक्ष्मी नमो नमः हरिप्रियाय नमो नमः धनप्रदाय नमो नमः ॐ महालक्ष्मी नमो नमः ॐ महालक्ष्मी नमो नमः धनप्रदाय नमो नमः हरिप्रियाय नमो नमः ओम श्री गणेश श्री महालक्ष्मीची अनेक नावे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी ग्रहलक्ष्मी सावित्री राधिका राजेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्व भूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्याने घ्यावी अशी ही कहाणी आहे श्री महालक्ष्मी देवे नम श्री महालक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशाय नम श्री देवे नम ओम श्री क्ल्यूम ओम धन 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 माम ओम धनदाय नमस्तुभ्यम निधी पद्धपायच त्वत्प्रासादान्मे थत्प्रासादामे संपद ज्ञानी घ्यावी श्री लक्ष्मीदेवीची कहाणी द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आठ पाट नगर होतं तिथे एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रशोवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुकवीत होता राजाच्या राणीचं बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी गेली वैतागली निघून गेली राणा तिथं पाहिलं सुवासनीना त्या करीत होत्या लक्ष्मी वृत्त तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर बरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती ती करीत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचा आला पुढे भाग्य उजळ भद्रशवा राजाशी लग्न झालं ऐश्वरी हाती आलं गर्वानं फुगली गोरगरिबांना विसरली थोऱ्या ताटानं बोलू लागली दासदासींवर खेकसू लागली एकदा काय झालं देवीच्या मनी आलं राणीला भेटावं मागची आठवण द्यावी ती ओळखते का पाहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं शांबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटक वस्त्र ल्याली हाती काठी घेतली आदाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाडेशालींनी आरोळी दिली आहे का कुणी घरी घालील का कुणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिनं विचारलं कोण ग तू कुठून आलीस काम काय काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच तशाच खोकला येई मधून मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेन द्वारकेहून आली इथं राणीला भेटायचे कुठे हे कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणीसाहेब आहेत महालात मैत्रिणीशी गप्पा मारतायत त्यांना सांगितलं तर मला रागवतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावर खेक असतील तुला उनं धुनं बोलतील मैत्रिणी तुला हसतील तू बस इथे आडूशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते मी त्यांना म्हातारीला राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर भाळलीये माणूस की विसरलीये मागच्या जन्मी ती दरिद्री होती आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं व्रत सांगितलं तिनं केलं आता देवीच्या कृपेनं राणी राणी पदावर बसली मग देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यावर पैशाची धुंदी आली गोर कशाला विचारते ती थोड्या मोठ्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारीन तिला कोण विचारतोय ही राणी लक्ष्मी व्रत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतरच डोळे उघडतील तिथे तिचे जाते मी परत दासीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगाल नहीं, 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 नहीं। ते व्रत मी करीन ते निमानं उतणार नाही नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेकून तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीन खाली आली ती होती राणीची मुलगी शांबाला तिने आली आणि कळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी जी, मा जी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तडा तरा तरा माडीवर माडीवरून खाली आली दाराशी येते तर दिसली ती म्हातारी राणी कडाडली कोण ग तू थेरडी इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घरं नाही तुला म्हातारीचे डोळे घरघर फिरली कपाळावर आट्या उमटल्या मी तडक निघून गेली परत पुढं दासीनं लक्ष्मी केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली दासी पण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा पुढे पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबालीनं लक्ष्मी केलं सगळे नियम धर्म पाळून चार गुरुवार तिनं ते व्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर राजपुत्राशी शांबालीचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानं चालू लागला पण भद्रशवा व सूर्यचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रून भद्रशवाचं राज्य लुबाडलं सुरचंद्रिका राणीत होती तिची स्थिती बदलली भद्रशवाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळ पण करणार काय एक एक दिवस चिंतीने गुवत होता तसाच मावळत होता राना वना दिवस ती काढत होती भद्रशवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एकटाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तिरावर विसाव्यासाठी थांबला राणीची दासी राणीवर राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रशवांना पाहिलं ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली मालाधरानं माणसं पाठवली रथ पाठवला शशुरांना घरी आणलं मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला शांबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होती आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला हो। जावयाला तसं सुचवलं भद्रशवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला जावयानं नोकराजवळ एक खांडा दिला मोहरांनी भरला होता तो नोकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुलली व हंड्यावरचं झाकण काढलं आत काय आत पाहतो तो काय आत दिसले कोळसे सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सोबवार सु... दिसत होते काळजीचा वनवा भटकत होता सर्वचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं हो। आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवे दुसरं करणार काय एका एक गुरुवारीच ती निघून घरून निघाली मुलीच्या गावच्या त्रीवर बसली अगदू अगदी दमून गेली होती ती त्या वेळीच एक राशी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली आई नदीवर बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कोणीतरी शांबालीनं रथ बोलावला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली श्यांबालीनं पहिला आईला तिनं प्रेमाने मिठी मारली मुलीच्या घरचा ऐश्वर ऐश्वरी पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात सोन्या मोत्यांचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली शांबाला लक्ष्मी वसा करीत होती लक्ष्मी देवीची भक्तीभावानी पूजा करत होती आरती झाली धूप दीपांचा वास दरवळत होता शांबाला शांबालेचा उपवासच होता तो ती अगदी कडकडीत राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिने आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती लक्ष्मीदेवीची भक्तिभावाने ती क्र कृ भे लक्ष्मीदेवीच्या कृपेनेच ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मी तुझ्याबरोबर उपवास करीन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवार मुलीने केलेलं व्रत तिच्या आईने पाहिलं होतं भक्तिभावाने नमस्कार करत होती उपवास करत होती सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थनाही करीत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला शांबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून शांबाला परत निघाली मालाधारानं पूर्वी हा पाठवलेला हंडा तिनं घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधाराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहज विचारलं माहेरून काय आणलंस श्यामबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मला धरानं झाकण काढलं आत काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना पण हे माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्रातिवारा तीरावर समुद्रातीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज शांबालीच्या गोम राजाने हेरली होती पण तो विचार चक्रात गुंतला होता श्यामा शांबाला सांगत होती हे मीठ जीवनाचं अमृत आहे मिठानंच अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी जो माणूस जिथं मीठ खातो तो धनाशी नेहमीच इमाने राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर झाली तर प्राणाप्राणी करतो मालादाराचं विचारचक्र थांबलं होतं त्यानं ताबडतोब आपल्या त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे आपल्या सासऱ्याकडे भद्रशावाकडे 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 पाठवले होते त्यांना ताबडतोब बोलावून त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रशावाला या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीने आपल्या जावयाकडं आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा निश्चित विचार ठरला भद्रवा शवान आपली अनुमती दिली होती मालाधरांना आपल्या आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधारांना आदरपूर्वक वंदन केलं काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं भद्रशवांचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिटाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन छत्रीवर चाल केली शत्रू बेसावध मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घणाखातील लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्र शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकष्ठीने पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं सूर्यपश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेनं पुढचं पाऊल पुढे पुढे सरसावत होते शेवटी मालाधराच्या सैन्याने शत्रूचा पुरा फाडशा पाडला होता माला वाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व शांबलीला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूचा राज्यातील मुख्य खजिना संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली व त्यात सोन्याच्या मोहरा अनेक नाणी होती कित्येक शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भदरशवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधान आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस श्यामबाईनं लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती केली धूपदीपांचा सुगंध दरवळत होता तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला निवेद्य झाला व सर्वांचं मिष्टानाचं जेवण झालं मार्गशीर महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस या मंगल मुहूर्तावर महारा मंगल मुहूर्तावर मालाधरानं भदरशिवाचं राज्य त्याच्या आस्वाद व या व्रताची खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली सूर्यचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो अज्जाम पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाने सात राजाचे सात मुलगे कुठेतरी दूरदर्शी गेले होते ते अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला याचं वर्णन करणं सा करणं अगदी शब, शब्दात सांगणं अगदी अशक्यच श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अनुभव अनुभव राजा राणींनी पुढे सतत घेतला व त्यांचे जीवन निश्चित निश्चित झालं होतं सुखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं सु सुखाचे वारे सर्वांनाच चुकवित होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी ऐकावी लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरात सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना श्री देवी नम ज्यांना ही कहाणी वाचता नाही येत काही अडचणींमुळे त्यांनी ऐकली तर ह्याचं फळ त्याच्याही दुप्पट भेटतं श्री महालक्ष्मी